नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. गणपती बाप्पा मोरया. तर भक्तांनो, प्रत्येक वर्षी आपण बाप्पाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. पण जर या वर्षी तुम्ही तुमच्या घरात पहिल्यांदाच गणपती बसवणार असाल, गणपतीच तुम्ही स्थापना करणार असाल पहिल्यांदा यावर्षी, तर काही खास गोष्टी आहेत ते तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. कारण गणपती स्थापना ही फक्त पूजा नाहीये, तर तो आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर करणारा, घरात आनंद आणि सकारात्मकता भरणारा एक 10 दिवसाचा हा सोहळा असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या शब्दात पाहणार आहोत की पहिल्यांदा गणपती बसवताना नेमकं काय करावं, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी, कशी तयारी करावी, कोणते नियम पाळावेत आणि कोणत्या चुका टाळाव्यात. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला यातून संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. तर गणपतीचं आगमन म्हणजे गणपतीला आपण विघ्नहर्ता तो म्हणतो, म्हणजेच आपल्या जीवनातील अडचणी, अडथळे, संकट दूर करून सुख समृद्धी देणारं हे श्री Ganesh. तर पहिल्यांदा स्थापना करणं म्हणजे घरात स्वतः देवाचं आपण स्वागत करणं आहे. मग यात आपण फक्त मूर्ती आणणं नाही, तर त्यांच्यासाठी आपण मनापासून श्रद्धा ठेवणं पण महत्त्वाचं आहे ना. तर गणपती आणण्यापूर्वीची काय तयारी आहे, मूर्ती कधी आणायची? तर Ganesh चतुर्थीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर गणपती आणणे सर्वात योग्य मानले जाते. तर सकाळी सूर्योदयानंतर आपण किंवा दुपारी मुहूर्तावर गणपती मूर्ती, मंगलमूर्ती आणावी. तर मूर्ती आता कशी असावी? तर जर तुम्ही पहिल्यांदा गणपती स्थापना करणार असाल तर ती मूर्ती 8 ते 12 इंच एवढी छोटीच मूर्ती घ्यावी आणि शाडूच्या मातीची मूर्ती घेणे हे पर्यावरणपूरक आहे. आणि गणपतीची सोंड डाव्या बाजूला असावी, कारण ती गृहस्थांसाठी शुभ मानली जाते. डाव्या सोंडेचाच गणपती घ्यावा. आता मूर्ती आणताना काय नियम आहे? तर मूर्ती झाकून आणावी, त्याच्यावर एक स्वच्छ लाल कापड असं त्या मूर्तीवर झाकून आणावं आणि नंतर मग घंटा वाजवायची आणि आपण गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया म्हणत असं घरामध्ये मूर्ती येताना, घरात प्रवेश करताना असं आपण जयघोष करत यायचं, गणपती बाप्पा मोरया असा जयघोष करावा. आता मूर्ती घरात आल्यावर, प्रवेश झाल्यावर मूर्ती तर लगेच जमिनीवर न ठेवता ती मूर्ती आपण पाटावरच ठेवायची आणि उंच ठिकाणी ठेवायची, डायरेक्ट खाली ठेवायची नाही. आता घराची आणि मंडपाची तयारी काय? तर घर पूर्णपणे स्वच्छ करणे गरजेचं आहे. पूजेची जागा नीट पुसून छान स्वच्छ करायची आणि नंतर मग लाल कपडा असा टेबलवर लाल कपडा टाकायचा, शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक, ओम असं शुभ लाभ असं लिहायचं. तर मंडप अगदी साधा, स्वच्छ आणि सुरक्षित असावा. फुलं, पाने, तोरण, कापड वापरून नैसर्गिक सजावट करायची. आता लक्षात ठेवा की सजावट महागडी असावी असं काही नाहीये. बाप्पाला भक्तिभाव प्रिय आहे, दिखावा नाहीये.
आणि दररोज मग गणपतीची पूजा करायची. सकाळ संध्याकाळ 2 वेळा आपल्याला गणपतीचं पूजा करणं आवश्यक आहे. आणि काही नियम आणि या व्रताचे नियम आहेत. तर या काळामध्ये कोणीही मद्यमांस मांसाहार करू नये, घरात भांडणं करू नये, वाईट बोलणं टाळावं, कोणाचाही अपमान करू नये आणि साधेपणाने मनापासून पूजा करावी. रोज शक्यतो भजन कीर्तन करावं, Ganpati बाप्पाचं नामस्मरण करावं. आता काही लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत. तर मूर्ती नेहमी हळूवार हाताळायची, कारण ती शाडूच्या मातीची मूर्ती असते म्हणून खूप नाजूक असते. त्यामुळं रोज पूजा करताना अगदी हळूवार, अगदी स्पर्श कमी करता अगदी पूजा करायची. पूजा सामग्री आधीच सगळी व्यवस्था करून ठेवायची. घरातील सगळे सदस्य सहभागी व्हावे आणि फारसा दिखावा टाळावा. अगदी साधं सोपं पण श्रद्धेने, मनाने, विश्वासाने, अगदी श्रद्धेने ही 10 दिवस पूजा करायची आहे. आणि सगळ्या घरातील सदस्यांनी, कुटुंबातील सगळ्यांनी एकत्र येऊन सकाळ संध्याकाळ गणपतीची पूजा करायची. तर बघा, Ganpati स्थापना करायचे फायदे काय आहेत? तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनातील अडचणी दूर होतात, आपले जीवनातील कामं असतात ते सुरक्षित सुरळीत होतात, कुटुंबामध्ये एकोपा वाढतो, आनंद वाढतो, मुलांना संस्कार आणि भक्ती शिकवण्याची उत्तम संधी मिळते. आता काही गोष्टी टाळायच्या आहेत. तर Ganpati घरात स्थापन झाल्यावर जास्त घर बंद ठेवून इकडे तिकडे बाहेर जास्त जाऊ नये, दिवसभर घर बंद असू नये, रोज आरती आणि नैवेद्य टाळू नये. सकाळ संध्याकाळ देवाला आरती, नैवेद्य, मोदक, लाडू यांचा नैवेद्य करून आपण जो स्वयंपाक करतो तो रोज नैवेद्य द्यावा Ganpati बाप्पाला. आणि नंतर मग बघा, विसर्जन करताना पण जास्त प्लास्टिक कचरा असा वगैरे हा पाण्यात टाकू नये. तर भक्तांनो, पहिल्यांदाच गणपती बसवताना तुम्हाला थोडंसं टेन्शन वाटू शकतं, पण लक्षात ठेवा, बाप्पाला मोठ्या सजावटीपेक्षा तुमचा भक्तिभाव खूप महत्त्वाचा आहे. साधेपणाने नियम पाळून मनापासून पूजा केली तर Ganpati बाप्पा तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आनंद घेऊन येतात. मग चला, यावर्षी आपण ही बाप्पाचं स्वागत करूया प्रेमाने, श्रद्धेने आणि उत्साहाने. चला तर मग बोलूया Ganpati बाप्पा मोरया. माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सगळ्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये Ganpati बाप्पा मोरया असं लिहा. श्री स्वामी समर्थ.